Shree Swami Samarth. तुम्हा सर्वांचं परमार्थ सिद्धी चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचे फायदे काय आहेत, तारक मंत्र कसा, कुठे आणि केव्हा म्हणावा, या सर्वांबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, एक आई आपल्या मुलांसाठी काय योग्य आहे याचा विचार करते. अगदी तसेच आपली स्वामी आई, आपली स्वामी माऊलीही तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा विचार करत असते आणि म्हणूनच त्यांनी आपल्यासाठी काय योग्य आहे याचा विचार करून आपल्याला तारक मंत्राच्या रूपात एक अमूल्य अशी भेट दिली आहे. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ दडलाय. अत्यंत प्रभावशाली असा हा मंत्र जो आजाराने त्रासलाय, जो चिंतेने ग्रासलाय, जो संकटात आहे त्यांना तारण्यासाठी स्वामी नेहमी काही ना काही उपाय करतच असतात. आणि म्हणून आपल्या स्वामींनी तारक मंत्राच्या रूपात अनमोल अशी भेट आपल्याला दिली आहे. तारक मंत्र हा इतका शक्तिशाली मंत्र आहे की आपण कोणीही त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. थोडक्यात सांगायचं तर तारक मंत्र म्हणजेच स्वतः स्वामींची शक्ती या तारक मंत्रात सामावली आहे. स्वामींची शक्ती अनुभवायची असेल तर तारक मंत्र म्हणायला हवा. हा मंत्र मनापासून बोलल्याने, ऐकल्याने शरीरात एक वेगळीच शक्ती निर्माण झाल्यासारखे तुम्हाला वाटेल. या मंत्राने मानसिक बळ मिळते. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. जे कोणी चिंताग्रस्त असतील, ज्यांना असं वाटतंय की आता सगळं काही संपलंय, डिप्रेशन आलंय, त्यांनी तारक मंत्र म्हणावा. आजारी व्यक्ती असेल तर त्याला तारक मंत्र ऐकवावा. या मंत्राने स्वामींचे प्रेम आपल्याला मिळते, पण स्वतः स्वामी आपल्या सोबत आहे असे वाटते. स्वामी भक्तांनो, तारक मंत्रातच त्याचा अर्थ दडलाय. तारक म्हणजे तारणारा. तुम्ही खूप दुखी आहात तर म्हणा तारक मंत्र. तुमचे काम पूर्ण होत नाही मग म्हणा तारक मंत्र. तुम्हाला एकटं एकटं वाटतंय मग म्हणा तारक मंत्र. रडायला येतंय, उदास वाटतंय तर म्हणा तारक मंत्र. भक्तांनो, प्रत्येक संकटावरचे औषध म्हणजे तारक मंत्र. जेवढी उदाहरणे दिली तेवढी कमीच आहेत हो. हा तारक मंत्र एवढा शक्तिशाली आहे की एक एक ओळ मनापासून वाचली, समजून घेतली तर तारक मंत्राची जादू कळेल.
मंत्राच्या पहिल्याच ओळीतच स्वामी सांगतात की हे मना, तू निशंक हो, तू निर्भय हो, तू इतका भाग्यशाली आहेस की स्वामी नामाची, स्वामी बळाची शक्ती तुझ्या पाठीशी आहे. महाराजांना अशक्य असं काही नाही. जरी काळ तुमच्या समोर आला तरी तो तुम्हाला हातही लावू शकणार नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपणच आपल्या मनाला सांगावे की तू उगाच भीतो आहेस रे, हे भय पळून जाऊ दे. साक्षात स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तर कशाला घाबरावे? नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीतच स्वामींनी आपल्याला सांगितले आहे की तो स्वामी आई सदैव तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही, कारण स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण हाक मारतो. तर एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते? तर स्वामी आई तर पूर्ण विश्वाची माऊली आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याहून तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरीही प्रेमाची भुकेली आहे. तिच्याकडे प्रेम व्यक्त केल्याशिवाय तिला कसे कळेल की आपले बाळ आपल्याला किती प्रेम करते? जे काही आपल्या मुलांसाठी ती करते त्याची जाणीव आपल्या मुलांना आहे. तसंच काहीसं आपल्या महाराजांचं देखील आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व आपल्याला नामस्मरणाद्वारे आपल्यालाच व्यक्त करायचे आहे. बाकी महाराजांना कसलीही अपेक्षा नाही. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. भक्तांनो, स्वामी म्हणतात की तू ज्या दिवसापासून मला आठवण करायला सुरुवात केली, अगदी त्या दिवसापासून तुझ्या कळत न कळत, तुझ्या सुखात तुझ्या दुःखात त्यांनी तुला साथ दिली आहे आणि त्यामुळेच तुला जीवनाच्या कुठल्याही वळणावर घाबरण्याची, डगमगायची गरज नाही, कारण त्यांचा हात सदैव तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला कधीतरी महाराजांचा विसर पडेल, पण महाराज आपल्याला विसरतील हे अशक्यच. आणि म्हणूनच तारक मंत्राचा पाठ नित्य नियमाने करावा. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरीही चालतो. या मंत्राचे कुठलेही नियम नाहीत. चालता बोलता उठता बसता आपल्याला जशी आठवण येईल तसा आपण हा मंत्र बोलू शकतो.
या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावत येते आणि आपले संकट दूर करते. हा मंत्र जर तुम्ही अगदी शांत चित्ताने नीट बसून हळूहळू म्हटला तर नक्कीच तुमच्या अंगात एक वेगळी शक्ती संचारते, हा माझा विश्वास आहे. तसेच सकाळी उठल्यानंतर हा मंत्र तुम्ही बोलले किंवा ऐकला तरीही दिवसाची सुरुवात छान होते आणि दिवस खूप छान जातो. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त स्वामींनी दिलेल्या या वचनावर तुमचा विश्वास असू द्या. ह्या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ते कार्य तुमच्या कळत नकळत पूर्ण होऊनच जाईल. तुमच्या आजूबाजूचे लोक म्हणतील, मित्रपरिवार, नातेवाईक म्हणतील की तू असं काय केलंस रे की तुझी प्रगती एवढ्या झपाट्याने होत आहे. तेव्हा तुम्ही स्वतःला बोला की माझ्या मागे माझे गुरु, माझे स्वामी आई आणि माझे कायमच राहतील. हा मंत्र म्हणताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्यांची उदी त्या पाण्यात पडेल अशी ठेवावी आणि हा मंत्र म्हणून झाल्यावर घरातील सर्वांना हे पाणी प्यायला द्यावे. घरातील व्यक्तींच्या मनातील नकारात्मक विचार निघून जातील. आजारी व्यक्ती असेल तो बरा व्हायला लागेल. असे हे शक्तिशाली मंत्राचे पाणी आपल्याला जीवनात आनंद घेऊन येते. स्वामी भक्तांनो, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या सोबत आहेत, फक्त आपण त्यांना ओळखायला पाहिजे. तर भक्तांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. Shree Swami Samarth.